शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह शहादा येथे स्वच्छता व व्यसनमुक्तीवर मार्गदर्शन, बिरसा फायटर्सचे अभियान. शहादा शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह शहादा येथे बिरसा फायटर्स संघटनेकडून स्वच्छ व व्यसनमुक्त विद्यार्थी अभियान अंतर्गत पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर वसतिगृहातील गृहपाल व विद्यार्थ्यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वच्छतेची प्रतिज्ञा सामूहिकरित्या घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच सामूहिक स्वच्छता सुद्धा ठेवली पाहिजे. जिथे स्वच्छता असते तिथे आरोग्य वसते. म्हणून विद्यार्थ्यांनी आपले वसतिगृह, शाळा, कॉलेज, घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे, असे चांगल्या सवयी व स्वच्छतेचे महत्त्व या विषयावर सुशीलकुमार पावरा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केले. शालेय विद्यार्थ्यांना हल्ली गुटखा खायचे वाईट व्यसन लागले आहे. काही युवक हे दारूच्या आहारी जातात. या वाईट व्यसनांमुळे विद्यार्थी हा आपल्या आई वडिलांचा पैसा वाया घालवतात व आपले आयुष्य बर्बाद करतात. म्हणून शालेय जीवनात विद्यार्थ्यांना फक्त अभ्यासाचे व्यसन असावे. चांगली चांगली पुस्तके वाचावीत, आपले ज्ञान वाढवावे व आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, असे व्यसनमुक्तीपर मार्गदर्शन करण तडवी शिक्षक तथा सामाजिक कार्यकर्ता यांनी केले. विद्यार्थ्यांनी चांगल्या आरोग्यासाठी नियमितपणे व्यायाम करावा. गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ, दारू यापासून दूर राहावे. दिवस रात्र अभ्यास करून नोकरीला लागावे. विद्यार्थ्यांचे भविष्य घडविण्यासाठीच मी लोणखेडा येथे विद्याश्रम अकॅडमी सुरू केली आहे. त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा व आपले भविष्य उज्ज्वल करावे, असे आरोग्य व शिक्षणाचे महत्त्व या विषयावर दिनेश पावरा संस्थापक विद्याश्रम अकॅडमी लोणखेडा यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्यांची एकता खूप महत्त्वाची आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी संघटित राहावे, अशा शब्दांत तुकाराम पावरा विद्यार्थी लीडर यांनी विद्यार्थी परिषद संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतिगृहाचे गृहपाल आशिष भोवाटे व आभार प्रदर्शन गृहपाल रवी देसाई यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन गृहपाल अविनाश मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी वसतिगृहातील सर्व कर्मचाऱ्यांनी चांगले सहकार्य केले व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
प्रतिज्ञा. मी अशी प्रतिज्ञा करीतो की दररोज शौचालयाचा वापर करीन व शौचालय स्वच्छ ठेवीन. दात घासून स्वच्छ तोंड धुतल्याशिवाय काहीही खाणार नाही. दररोज आंघोळ करीन. नखे व केस वाढू देणार नाही. दररोज नेहमी स्वच्छ कपडे घालीन. मी माझे घर, माझे वसतिगृह, माझी शाळा, माझे कॉलेज, माझे गाव नेहमी स्वच्छ ठेवीन. पाणी नेहमी आरोग्याने, सॉरी, पाण्याचा नेहमी योग्य वापर करीन. पाणी नेहमी ओगराळ्याने घेईन किंवा टोटीचा वापर करीन. मी माझे आरोग्य चांगले राहावे म्हणून माझ्या वैयक्तिक स्वच्छतेबद्दल काळजी घेईन. तसेच घरी, शाळेत, कॉलेजात व गावात सर्वांना स्वच्छतेचे महत्व पटवून देईन. मी माझे वसतिगृह, माझे घर, माझी शाळा, माझे कॉलेज, देश स्वच्छ ठेवण्यास कटिबद्ध आहे. मी देशाचा भावी नागरिक म्हणून स्वच्छतेबरोबरच तन, मन, विचार मलिन होऊ देणार नाही. वैयक्तिक व सामूहिक स्वच्छता ठेवून देशाच्या प्रगतीला हातभार लावीन. जय हिंद.